हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना. संध्याकाळच्या वेळी चार कामं आवर्जून करावी. त्या चार गोष्टी अशा आहेत की त्या तुम्ही करायलाच हव्या. त्यामुळे तुमच्या घरी माता लक्ष्मीचा प्रवेश होईल, अर्थात घरामध्ये सुखसमृद्धी येईल, घर प्रसन्न होईल. पण अशा कोणत्या आहेत त्या चार गोष्टी, चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये सूर्योदयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सूर्योदयाला अनेक विधी गोष्टी करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आराध्य देवतेच्या नामस्मरणापासून ते व्यायामापर्यंत अशा अनेक गोष्टी सूर्योदयाला करणं सर्वोत्तम मानलं जातं. परंतु सूर्यास्ताचा कालावधीसुद्धा अनेकशा गोष्टींसाठी वैशिष्ट्यपूर्ण मानला जातो. आणि या सूर्यास्ताच्या वेळी, तिन्ही सांजेच्या वेळी कुठल्या गोष्टी आवर्जून कराव्या आणि कुठल्या गोष्टी मुळीच करू नये याबद्दल सुद्धा शास्त्रात सांगण्यात आलं आहे. सूर्यास्ताच्या वेळी तिन्ही सांजेचा काळ दिवे लागण्याचा काळ मानला जातो. यावेळी घरात लक्ष्मी येते अशी लोकमान्यता आहे. तसेच सूर्योदयाप्रमाणेच सूर्यास्तावेळी देखील आराध्य देवतेचं नामस्मरण करावं, देवासमोर दिवा लावावा. कोट्यावधी घरामध्ये मंदिरामध्ये विधी केले जातात. या विधींमध्ये लक्ष्मी मातेची उपासना, नामस्मरण केलं जातं. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या चार गोष्टी करा. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या चार गोष्टी नक्की लक्षात ठेवा. त्यामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे दीप प्रज्वलन. सूर्यास्ताच्या वेळी तुळशीपाशी आणि मुख्य दरवाजासमोर दिवा अवश्य लावावा. जसा देवाजवळ दिवा आपण लावतो तसाच घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि तुळशीपाशी दिवा लावावा. माता लक्ष्मीचे मनापासून स्मरण करावं. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि भरभरून आपल्याला आशीर्वाद देते. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते आणि घरामध्ये सकारात्मक गोष्टींचा प्रवेश होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मौन धारण करणे. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये मौनाचं महत्त्व सांगण्यात आलंय. ऋषीमुनीसुद्धा मौन धारण करतात. आपल्याला ऐकायलाही मिळालं आणि बघायलाही मिळालंय. सूर्यास्तावेळी दिवे लागणीच्या वेळी मौन धारण करावं. या कालावधीत आपल्या आराध्य देवतेचं आणि नामस्मरण उपासना मौन धारण करून करावं. यामुळे शुभफल प्राप्त होते आणि ग्रहदोष दूर होतात. त्यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वजांचं स्मरण. सूर्यास्तेवेळी दिवे लागणीला पूर्वजांचं स्मरण अवश्य करावं. घरात जर पूर्वजांचे फोटो असतील तर तिथे जाऊन नमस्कार करावा आणि पूर्वजांनी आपल्यासाठी जे काही केलं आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करावी.
एक दिवा लावून पूर्वजांनाही अर्पण करावा. असं केल्याने पूर्वजांचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्याचबरोबर पितृदोषाचं निवारण होण्यास मदत होते. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिन्हीसांजेला कधीही झोपू नये. एखाद्या व्यक्तीचे भाग्य त्याच्या कर्मातून, आचरणातून वृद्धीला जात असतं. या कालावधीत जर तुम्ही झोपलात तर भाग्यही झोपतं, भाग्याचं पाठबळ राहत नाही, नशिबाची साथ सुटते. एखादी व्यक्ती खूपच आजारी असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. जर आजारी व्यक्तीसुद्धा उठून बसणं जर शक्य असेल तर ते नक्की आवर्जून करा आणि त्यासोबत यावेळी ईश्वराचं नामस्मरण करावं. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून आपल्याला काय मिळणार आहे असं बरेच जणांना वाटू शकतं. या सगळ्या गोष्टींचं पालन तुम्ही एक महिना नक्की करून बघा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये झालेला बदल, तुमच्या मनामध्ये, तुमच्या घरामध्ये झालेला सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.